श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, एकवीस ऑगस्ट वार गुरुवार या दिवशी आलेला आहे सुवर्ण योग जुळून आणि बघा श्रावण महिन्यातील हा अनमोल असा योग जुळून आलेला आहे. तर आपल्याला या दिवशी अतिशय महत्त्वाच्या सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, नकारात्मकता, ज्या काही जीवनात समस्या येतील त्या शंभर टक्के दूर होतील. बघा आता गुरुपुष्यामृत योग हा एक शुभ आणि महत्त्वाचा योग आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. या दिवशी बघा लक्ष्मी देवीची पूजा करणं विशेष फलदायी असे मानले जाते. तर बघा यासाठी आपल्याला या दिवशी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असलेल्या अशा या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरी कायमस्वरूपी स्थिर राहील. बघा जेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो या योगात सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करणं अतिशय शुभ फलदायी मानले जाते. आता गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ असतो. या दिवशी कोणतेही आपण कार्य केलं तर बघा ते आपल्याला म्हणजे यशच प्राप्त होतं बघा. तसेच बघा या दिवशी आपण आपल्याला जर समजा नवीन कोणत्या गोष्टीची खरेदी करायची असेल, थोडक्यात घर असेल, गाडी असेल, कोणती प्रॉपर्टी असेल, ती देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आपण या दिवशी कोणत्याही अगदी छोट्यातलं छोटं किंवा मोठ्यातल्या मोठ्या कोणत्याही कार्याची सुरुवात करू शकतो आणि यामध्ये आपल्याला बघा अगदी शंभर टक्के खात्री आहे की ते आपल्याला यशच प्राप्त होणार. कारण की गुरुपुष्यामृत योग हा वर्षातून काही वेळाच येतो, त्यामुळे या योगाचे महत्त्व अधिक वाढते आणि आपल्याला या योगाचं महत्त्व जाणून या हा जो योग आलेला आहे त्याचा आपल्याला म्हणजे अतिशय महत्त्वाचा आणि आपल्याला याचा माहिती आहे, इतकं महत्त्व आहे, तर त्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. या दिवशी ज्या गोष्टीची सुरुवात समजा आपल्याला शुक्रवारी करायची, रविवारी करायची, तर तसं न करता आपल्याला गुरुवारीच हे शुभ मुहूर्त आहे तर मग आपल्याला या दिवशीच आपल्याला सुरुवात करायची आहे बघा. तर बघा या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत. घरामध्ये अगदी आपल्याला सोनं चांदी खरेदी करून शक्य नाही झालं आणणं, तर अगदी आपण एक पाच रुपयाची वस्तू जरी घरी आणलं तरी देखील आपल्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील. बघा आता आपण या दिवशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा लवंग, हिरवी वेलची या गोष्टी घेण्यासाठी खूप काही पैसे लागत नाहीत. बघा अगदी सर्वसामान्य व्यक्ती देखील ही वस्तू खरेदी करून आणू शकते आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा ह्या वस्तू आहेत. बघा मग आपण या वस्तू घरी घेऊन यायच्या आहेत. आणल्यानंतर देवघरात दिवा लावायचा आहे. ह्या दोन्ही वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. दोन दोन आणा किंवा पाच पाच आणा, हातामध्ये घ्यायच्या, आसन घ्यायचं बसायला, आपल्याला हळदी कुंकू लावायचं असेल माता लक्ष्मीची मूर्ती तर ठीक, नसेल तर अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू लावून घ्या, देवघरात वाहून घ्या, आपल्याला देखील लावून घ्या. आणि तिथे बसून तुम्हाला जो कोणता मा लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल तो पठण करा किंवा मग लक्ष्मी अष्टकमचं एक वेळा किंवा मग अकरा वेळा तरी पठण करा आणि ह्या जी लवंगा आणि हिरवी वेलची आहे ती माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर बघा आपण धने खरेदी करू शकतो. धने देखील, आता धने म्हणजे धनाची वृद्धी, आपण धने खरेदी करून आणू शकतो. तसेच आणल्यानंतर धने देखील आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. हळदी कुंकू व्हायचे, एका वाटीमध्ये ठेवून द्यायचे आणि त्यानंतर हे धने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये बांधून ठेवून द्यायचे आहेत. अगदी जेव्हा दुसरा गुरुपुष्यामृत योग येईल तोपर्यंत हे धने आपल्या तिजोरीमध्ये राहू दिले तरी देखील चालतात. त्यानंतर बघा पाच तरी कवड्या आणा, आपल्या देवघरामध्ये नसतील तर आणा आणि गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या देवघरामध्ये कवड्यांची स्थापना करा. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय कवड्या. त्यानंतर श्रीयंत्र, लक्ष्मी देवीचे आसन, आपण श्रीयंत्र खरेदी करून आणू शकतो, आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकतो. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्या घरामध्ये आर्थिक अडचणी कसल्याच भासत नाहीत, माता लक्ष्मी स्थिर राहते. त्यानंतर बघा माता लक्ष्मीला प्रिय असा आपण एक पानाचा विडा देखील अर्पण करू शकतो. अशा जी गोष्टी आहेत अगदी आपण सहज खरेदी करून आणू शकतो आणि त्या अगदी सामान्यातली सामान्य व्यक्तीला देखील खरेदी करणं होतील, त्या आपल्याला खरेदी करून माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. बघा आता कोणाला जर शक्य होत असेल तर सोनं खरेदी करू शकतात, चांदीचा शिक्का किंवा मग आपण महालक्ष्मीचे पावलं जरी या दिवशी खरेदी केले तरी देखील चालतात. अशा प्रकारे बघा आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती या महत्त्वाच्या जी गोष्टी आहेत तर आपल्याला या खरेदी करून आणायच्या आहेत. आणि आपल्याला बघा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. या वस्तू जर आपल्याला ख खरेदी करून आणणं झाल्या तर मग आपण घरामध्ये या वस्तू देवघरासमोर ठेवायच्या आहेत. सगळ्या वस्तूंना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. श्रीसुक्ताचे अकरा वेळा पठण करायचे आहे किंवा मग महालक्ष्मीचा जो तुम्हाला कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राचे पठण करा आणि या वस्तू दिवसभर आपल्या देवघरामध्येच राहू द्या.
अशा प्रकारे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला ह्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.